चाळणीने पण पाणी भरता येतं, माहीत आहे तुम्हाला? तुम्ही भरले कधी चाळणीने पाणी? चाळणीने देखील पाणी भरत असतात लोक. कसं सांगू? जरा पैसा आला की लोक दुसऱ्यांना कमी लेखतात. जरा यश आलं की लोक दुसऱ्यांना, त्यांना असं वाटतं की जगातला मीच अजिंक्य तो व्यक्ती आहे, जगज्जेता सिकंदर. आणि जरा कोणी स्तुती केली की त्यांना वाटतं की कौतुकाला पात्र असणारी मी एकमेव जगातली अशी व्यक्ती आहे की जिचं कौतुक लोकांनी भरपूर मोठ्या प्रमाणात करावं. थोडीशी जरी सौंदर्याची झलक असली ना चेहऱ्यावरती किंवा सुंदरता असली तर असं वाटतं की एखादा दगड घ्यावा आणि तो आरसाच फोडून टाकावा. माझ्या सौंदर्याला चार चांद आहेत. तेव्हा ही लोकं काय करत असतात, चाळणीने पाणी भरत असतात. किंवा एखाद्याला जर चांगला पुरस्कार मिळाला एकदम असा की बरा, त्यातल्या त्यात अगदी चांगला असं नाही, पण त्याला काय वाटतं, मला राष्ट्रपतीच पुरस्कार मिळाला, मला पद्मश्रीच मिळाली, मी म्हणजे भारतरत्न आहे. आणि मग ही लोकं काय करतात, चाळणीने पाणी भरायला सुरुवात करतात. ह्याला म्हणतात चाळणीने पाणी भरणे. आणि मग त्यांच्या लक्षात येतं की अरे आपली घागर अपुरीच आहे, आपण कशाने पाणी भरत होतो, आपण चुकीचं साधन वापरलं होतं. कशाकरता? आपली घागर भरण्याकरता. आणि मग बराच कालावधी निघून गेल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की चाळणीने पाणी आपण भरत राहिलो आणि आपली ही घागर रिकामीच ठेवली. आता या घागरीत प्रकाश पडला आहे, पण आता ती रिकामी घागर काय भरायला एवढा वेळ नाही, तो महत्त्वाचा वेळ निघून गेला आहे. तर बघा, विचार करा, तुमच्या आसपास कोण चाळणीने जर पाणी भरत असेल ना तर त्याला अहा अहा काय सांगू नका, शहाणपणा भरू दे, त्याच्या लक्षात येऊ दे घागर रिकामी आहे म्हणून. कसा वाटला पॉईंट? आवडला ना? आवडला असेल तर लाईक करा, मग जा.